दत्ता पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
तालुक्याचे सुपुत्र दत्ता पाटील हडसणीकर जरांगे मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ नांदेडच्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सगळ्या समाज बांधवांना पण त्यांनी आवाहन केलं आहे की ज्यांना जमेल त्यांनी यांच्यासोबत तिथे या ठिकाणी येऊन बसावं. आमचे नेते, विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी फार अगोदर डिक्लेअर केलेलं आहे की ही पन्नास टक्क्याची कॅप आम्ही हटवणार आणि जे काही आरक्षणाचा जाती जनगणना करून ज्यांची जेवढी भागीदारी आहे, ज्यांचा जेवढा हिस्सा आहे तेवढा हिस्साचे आरक्षण आम्ही त्यांना देणार, हे आधीच राहुल राहुलजी गांधी यांनी क्लिअर केलेलं आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला खास नमूद करावीशी वाटते, दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी असं म्हणलेले होते की आता तो व्हिडिओ सगळीकडे फिरतोय, आपल्यापर्यंत पण आला असेल, की महाराष्ट्र शासनाला राज्याला पन्नास टक्क्याची मर्यादा हटवण्याचे अधिकार आहेत आणि हे सरकार ते आरक्षण देऊ शकतं, हे दोन हजार एकवीस मध्ये नरेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं. आणि आता ते सरकार आहे, आता ते सीएम आहे, आमची एवढीच आहे की जरांगे पाटलाच्या मागण्या आपण आता मान्य कराव्या, कारण आपण आता सर्वे सर्व आहात राज्याचे.
मॅडम, काय वाटते तुम्हाला, देवेंद्र फडणवीस यांनी हे मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात का?
जसे बोलले तसेच वागणार असतील तर त्यांना द्यायला लागेल, पण ते मागे खोटे बोलत असेल, दोन समाजामध्ये भांडण लावायचं जर काम करत असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन हे लोक बोललेली आहे की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जर आदर असेल आणि आपल्या वाक्याला ते जागणार असतील तर त्यांनी आरक्षण देतील.
मनोजदादा जरांगे पाटलांना एका दिवसाची परमिशन दिलेली आहे आझाद मैदानावरती, ही योग्य वाटते का तुम्हाला?
कशी योग्य वाटते? अहो, संविधानानुसार जग देश चालतो, संविधानामध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा हक्क आहे. तुम्ही एक दिवस करा, दोन दिवस काय, तुम्ही हुकुमशाह का? बिलकुल नाही, आम्हाला ते मान्य. आम्हाला जितके दिवस वाटेल तेवढे दिवस त्यांनी आंदोलन करायला पाहिजे. हा संविधान दिलेला आमचा हक्क आहे, अधिकार आहे.